HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ही शांतता कमिटी खरं तर माझ्या वडिलांनी स्थापन केली आणि वयाच्या 83 वर्षापर्यंत शांतता कमिटीची कुठलीही बैठक त्यांनी टाळली नाही. मीही शांतता कमिटीचा मेंबर होतो, पण आजच्या बैठकीचं आमंत्रण बाळासाहेब पाटील साहेब आम्हाला आलेलं नाही. मागच्या बैठकीचं आमंत्रण आलेलं नाही, त्याच्या मागच्या बैठकीचं आमंत्रण आलेलं नाही. कॅम्प पोलीस स्टेशनने हे आमंत्रण मुद्दाम आम्हाला टाळलेलं दिसतं, असा स्पष्ट आरोप मी आपल्याला करतो आहे. आणि या बाबतीत आपण त्वरित सूचना द्याव्या की शांतता कमिटीच्या सर्व सदस्यांना मिटिंगच्या 4 दिवस अगोदर प्रेमाने सांगून, निरोप देऊन किंवा फोनवर तरी निदान आपण सूचना कराव्या की या या दिवशी आम्ही मिटिंग अरेंज करतो आहे, आपण या मिटिंगसाठी वेळ काढून यावं. या शहरातली वाहतुकीची परिस्थिती सुधारावी, या शहरातल्या ज्या अपघातातल्या फॅटॅलिटीज आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत, अपघातांचंच प्रमाण मुळात कमी झालं पाहिजे. कारण अपघाताचा त्रास जरी आम्हाला नागरिकांना होत असला तरी त्याच्यापेक्षाही जास्त त्रास पोलीस यंत्रणेला होतो. आणि मुख्य काम जे पोलिसांचं आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं किंवा क्राईम कंट्रोलमध्ये करणं किंवा क्राईम डिटेक्ट करणं, प्रिव्हेंट करणं, हे काम मागे राहत आहे. तर या कामात आमची नागरिकांची मदत घ्यावी. आणि हे मालेगाव शहराला जे बेशिस्त ट्रॅफिकचं व्यसन लागलेलं आहे, तो पैलवान बरोबर आहे ना, बेशिस्त ट्रॅफिक, तो बेशिस्त ट्रॅफिकला आळा घातला गेला पाहिजे. कायदा सुव्यवस्थेची स्थिती चांगली आहे आणि क्राईम रेट कमी झालेला आहे, त्याचं श्रेय जरूर पोलीस यंत्रणा दिले पाहिजे.
मी 8/8ला लेटर दिलेले महानगरपालिकेला, खड्डा, साफसफाई, गटर, बाकीचं सर्व येणारे जे सण आहेत त्याच्यासाठी दिलेलेच आहे. परंतु दुधामध्ये मिठाचा खडा टाकणारी महानगरपालिका आहे साहेब. वारंवार सांगितल्यानंतर मी काहीच करत नाही लोक साहेब. मंत्री महोदय साहेब, त्याच्यावरती सही शिक्के आहे, कुठं व्हावं अर्जंट, त्यांनी काही दखल घेतली. 15 ते 20 दिवस झाले साहेब. महानगरपालिकेचे अधिकारीला मी सर्व पत्र देऊन आलेलो आहे, याची आतापर्यंत दखल घेतली नाही. शिडीचं आगमन व्हायला आता फक्त 2 ते 3 दिवस राहिलेले साहेब. आणि माझी विनंती आहे साहेब, याच्यावरती काहीतरी आता 2-3 दिवस आता मूर्त्या मोठी मोठी मूर्त्या येत्या मालेगाव शहरामध्ये अशीच येऊ राहिली. गिरणा पुलाचा रस्ता एकदम भयंकर झालेला आहे. सायकल आणि पाय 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 चालणारा व्यक्ती चालू शकत नाही तिथे, इतकी भयंकर परिस्थिती आहे. मग महानगरपालिका कोणत्या हिशोबाने ती वाट पाहते मला काही कळत नाही. अतिक्रमण अधिकारी जे आहे तो फक्त सेल्फी पॉईंट मध्ये बिझी राहतो साहेब. तो अधिकारी इकडे आलेले आहे, माझा त्याचं नाव नाही घ्यायचं त्या व्यक्तीचा, फक्त फोटो काढतो, इथे टाकतो, तिथे टाकतो. म्हणजे महानगरपालिकेने यांना फोटो काढण्यासाठी ठेवलेले का साहेब? आंबेडकरपूरची परिस्थिती आणि रामसेतू पुलाची परिस्थिती एकदम अवघड आहे सर. मालेगावचं कसं आहे साहेब, सुपारीच्या खांडावरूनच दंगा पेटलेले साहेब. कोणी काही दखल घेणार नाही साहेब. म्हणजे महानगरपालिका म्हणजे नेहमी मुद्द्यावरती काहीच करते साहेब.
मोहन पीर गली ऐसी गली है जहां पर एक मोहन पीर बाबा की मज़ार है और वहीं पर एक मंदिर भी है, लेकिन वहाँ से हर गणपति की जो है तो उधर से गणपति के जो है जुलूस का गुजर होता है, उसी तरह उधर से ताजिया का भी गुजर होता है। लेकिन आज तक कभी हमारे शहर में कभी कोई बात नहीं हुई। हमारे शहर में मस्जिद मंदिर आजू बाजू है, हमारे यहाँ कभी कोई मामला नहीं हुआ। हमारे में इतनी इकाई है। मैं ये जो हमारे जिला एसपी साहब को बताना चाहता हूँ कि आज अगर हम यहाँ हिंदू मुस्लिम भाई एक साथ बैठ जाए और टोपी और टीका सिर को हटा दें तो यकीन जानो कोई पहचान नहीं सकता कौन हिंदू है कौन मुस्लिम है। ये हमारे शहर के एक दूसरे के अंदर इतनी इकाई और इतनी परंपरा हमारी आपस में मिलजुल कर रहते हैं।
प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आम्ही इथे येतो, आमच्या ज्या मागण्या असतात त्या फक्त महानगरपालिकेकडेच असतात, ते होऊन कधीच काम पूर्ण करून घेत नाही. आता कुसुंब रोडावर म्हणलं करीम नाक्यापासून तर द्याण्यापर्यंत रस्त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे. तसंच महानगरपालिकेचे जे लाईट लावलेले ते बी निम्मीच्यावर बंद आहे. आम्ही माननीय नगरसेवकच्या माध्यमातून वारंवार तक्रार दिलेली आहे, तरी ते दखल घेत नाही.
मी जिल्हा पोलीस प्रमुखांना मी विनंती करेन की साहेब, मी तर म्हणतो शांतता समितीची बैठक सुद्धा घ्यायची जरूरत पडणार नाही. फक्त महानगरपालिकेकडे जर आपण चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि यांना जर थोडीशी तंबी दिली, मी तर म्हणतो आता मागच्या काळात आयुक्तांवर गुन्हा दाखल करायचा विषय आला होता, भरत पाटील ते इथं बसलेले आहेत, पण त्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही मला हे नाही माहिती. ते आपल्या अहिराणीमध्ये म्हण आहे, वरमाईच.
मग वराडले बोली काय पाहिजे? तर मी सर्व गणेश भक्तांना, आपल्या सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, सर्वांना विनंती करेन की आपल्या मंडळाची आपण एक पहिली बैठक घेऊन घ्या. आपल्या मंडळात जर कोणी छोटं मोठं काही व्यसन करणारा असेल तर त्याला कान कान पिचक्या द्या. त्याला समजावून सांगा की बाप्पा आपला आहे, आपलं दैवत आहे आणि येणारे लोक आपल्याकडं श्रद्धेने येतात, आपल्या बाप्पाच्या दर्शनाला येतात, आपलं डेकोरेशन बघायला येतात आणि ते डेकोरेशनच्या आपल्याकडे पहिल्या दिवसापासून पद्धत नसल्यामुळे आपले शेवटचे 2 दिवस राहतात, त्या दिवशी खूप गर्दी राहते. मी प्रत्येकाला विनंती करेन की आपल्या मंडळाजवळ जनरेटर हा आवश्यक पाहिजे. आपलं वीज महामंडळाचं काय केव्हाही गायब होऊ शकतं, तो कुठली घटना तिथं घडणार नाही. किंवा कोणी एखादा नशा करून आला असेल किंवा गर्दीत घुसला असेल तर त्याच्यावर आपलं फक्त ध्यान राहिलं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण तिथं असं फिल्डिंग लावून, जसं डिपार्टमेंट फिल्डिंग लावतं तसं आपण फिल्डिंग लावून आपल्या मंडळाजवळ ती व्यवस्था केली पाहिजे. चौकात निसर्ग जवळ त्या स्पीड ब्रेकर अशा पद्धतीने बनवलेले आहे, ते परत महानगरपालिकेचा विषय येतो. अशा पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवलेले आहे की माणूस जेव्हा डायरेक्ट उधळतो तो बिचारा पोरगा खाली पडला कॅम्पातला आणि मागून 16 चक्कर गाडी जोरात होती, रात्री 10 साडे जेव्हा मारली कमरेपासून तो पोरगा जायबंदी झाला. साहेब, याला जबाबदार फक्त महानगरपालिका. म्हणून मी बोललो की फक्त यांच्याकडे ध्यान द्या, यांच्यावर एक दोन लोकांवर गुन्हे दाखल करा, सगळ्या मालेगावाची परिस्थिती सुधारेल.
आज मालेगाव शहराची जी परिस्थिती आहे ती जे मिरवणुकीचे जे महत्वाचे मार्ग आहे, म्हणजे टिळक रोड झाला, त्याच्यानंतर तांबाकाटा झाला, फेरी चौक झाला, मुल्लावाड झाला, असे जे भाग आहेत या भागात आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो का ज्या दुकानाच्या पुढचे भाग जे वरती आलेले आहेत, जे अतिक्रमण आहे ते तुम्ही मालेगाव महानगरपालिका मालेगाव शहराला अतिक्रमण मुक्त तर करू शकत नाही, याची सर्वांना शाश्वती झालेली आहे. की ना आमचा जो 10 दिवसाचा सण आहे, 10 दिवसाचा नाही तो एक दिवसाचा जो गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीचा जो सण आहे तेवढ्या दिवस आमच्या मिरवणुकीतला जो मार्ग आहे त्या मार्गातल्या तुम्ही जे अतिक्रमण आहे ते अडथळे दूर करा. सगळ्यात पहिले माता तेली तालीम संघाची गाडी असते, ती गेली का त्याच्या मागे भगवत जैन शाळा म्हणा किंवा प्रकाश तालीम म्हणा किंवा बजरंग तालीम म्हणा, म्हणजे अनुक्रमाने सर्व या मिरवणुका येतात, तर त्याच्या मागून मागे मोठे मंडळ येत असतात. जेव्हा या मोठ्या मंडळांची सजावट जी असते त्या सजावटीला मुल्लावाड्यात इतक्या मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो का कार्यकर्ते पुढे सरदार चौकापर्यंत चालले जातात, परंतु मिरवणूक गाडी तिथून त्या मार्गातून पुढे जात नाही आणि अक्षरशः तारेवरची कसरत करावं लागते. प्रत्येक आता जे रोडाचे काम झालेले आहेत, रोडाची उंची वाढलेली आहे, परंतु वायरींची उंची आता कमी झालेली आहे.
वायर म्हणून MPC कंपनीने जर या मिरवणूक मार्गावरील जेवढ्या पण वायरी लोंबकळत्या आहे, जेवढ्या खाली लोंबकळू राहिल्या, त्याच्यावर या एवढे आपल्याकडे 10-12 दिवस आहेत, या 10-15 दिवसात त्याचा जर त्यांनी बंदोबस्त मार्गी लावला तर बऱ्याचशा गणपती मंडळांच्या या अडचणी दूर होतील.
मागच्या गणेशोत्सव काळामध्ये बऱ्यापैकी मोठ्या मूर्त्या होत्या, गावात कमानी असल्यामुळे त्या मूर्त्या जाऊ नव्हत्या शकत आणि सर्व गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या आम्हाला उलट्या रस्त्याने हायवेला काढून द्याव्या लागल्या होत्या आणि त्यात काही गणेश मूर्त्यांचे नट स्लिप झाले, पाईप बेंड झाले, तुटले. अशा वेळेला आम्हाला कुठला कारागीरही अवेलेबल होत नव्हता आणि ते जर झालं नसतं तर गणेश मूर्त्या बऱ्यापैकी खंडितून गावाची कायदा सुव्यवस्था बिघडली असती. पण अशा वेळेत आमचे बशीर काका, ॲडव्होकेट काका आणि शेखावत हॉटेलजवळ सगळं त्यांनी अवेलेबल केलं होतं साहेब. आम्ही समितीचे पदाधिकारी, आम्ही सगळे लोक बसून होतो. त्यांनी वेल्डर आणून दिला, त्यांचे कामं चालू होते, तिथनं मटेरियल आणून दिला, पाईप आणून दिल्या आणि सुखरूप गणेश मूर्त्या या हायवेला काढून द्यायचं काम केलं होतं. अशा पद्धतीने आमचं गाव काम करत असतं साहेब. पण मला कळत नाही की आमच्या गावाकडे असं जास्त टेन्शन घेऊन का बघितलं जातं. राहिला प्रयत्न नगरपालिकेचा प्रश्न, साहेब आपल्याविषयी फार कंप्लेंट असता. मी एक कॉन्ट्रॅक्टरच आहे, आपल्याकडे यंत्रणा आहे, आपण जर ठरवलं या सगळ्या कंप्लेंट आपण खोडून काढू शकतो. आणि मी अशी अपेक्षा करतो, कारण मला माहिती आहे काम करून घ्यायचं झालं, काम करून घेणारा माणूस राहिला काम करून घेतो. आणि ठीक आहे, समितीचा अध्यक्ष माझा भाऊ जरी राहिला तो तो नंतरचा विषय, पण समितीत काम करणाऱ्या लोकांकडनं मी आश्वासन देतो की समितीला कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण राहू द्या, समिती अर्ध्या रात्री तुमच्या सोबत उभी राहील. मग ती MPCL ची असू द्या, महानगरपालिकेची असू द्या. आणि गणपती मंडळाचा विषय असेल तर गणपती मंडळांचा साहेब 5 लाख रुपये बजेटची तुमच्याकडे मागणी केलेली आहे. आयुक्त साहेबांना सांगून द्या, 500 रुपये ट्रॅक्टर मुरुम येतो, 5 लाखात 100 ट्रॅक्टर मुरुम येईल. गणपती मंडळाच्या ज्या अडचणी आहेत, ज्यांना आतापर्यंत मंडप टाकायला कुठे जागा नाहीये, मुरुम टाका, त्यांना मंडप टाकायला जागा करून द्या. 5 दिवसावर गणपती आला, तुम्ही मुरुम कधी टाकाल, तुम्ही त्यांच्या अडचणी कधी दूर कराल. त्यानंतर साहेब नगरपालिकेवर आपण कायम बोलतो, त्यांच्यावर टीका करतो, पण त्यांच्यातली एक गोष्ट अभिनंदनासारखी मला आज इथे करावीशी वाटते. आमचे फायर ऑफिसर संजय पवार साहेब, ते व त्यांचे अधिकारी प्रत्येक गणेश उत्सवामध्ये जीवाची बाजी लावून आपल्या सर्व गणेश भक्तांच्या कोणाच्या जीवाला धोका लावू नये काही नाही म्हणून ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथे कार्यरत असतात. मी त्यांचेही अभिनंदन करतो. आणि साहेब तुमच्याकडनं अशी अपेक्षा करतो की असं काहीतरी काम कराल की नंतरच्या नेक्स्ट मीटिंग मध्ये तुमचंही मला इथे अभिनंदन करता येईल. एवढं बोलून माझं संपवतो. जय श्रीराम.
मी सगळ्या गणेश भक्तांकडून आणि सगळ्या मंडळांकडून आणि मध्यवर्ती गणेश उत्सव समितीतर्फे विनंती करतो तुम्हाला का तुम्ही पुढाकार घेऊन महापालिकेशी बोलावं आणि या सगळ्या आमच्या समस्या सोडाव्या. आणि मी इथल्या सगळ्या गणेश भक्तांना हे सांगतो का आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्यासाठी मी इथे कटिबद्ध आहे आणि आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्या मी पोलीस प्रशासनाकडून, आपल्या महापालिकेकडून कशा सोडवता येईल त्याचा प्रयत्न करतो. आणि पोलीस प्रशासनाकडे एक मागणी करतो की इथे जेही मंडळ आहेत साहेब, आपण पुढाकार घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही आणि सगळ्यांना तुम्ही समान न्याय द्याल अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो आणि दोन शब्द बोलतो साहेब तुमच्यासाठी. का साहेब, तुम्ही वर्दीमध्ये उभे आहे म्हणून हे सहन होत आहे गर्दीमध्ये, म्हणून तुम्ही लक्ष द्या आणि आमच्या ज्याही मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आणि इथे मी आपले माझे शब्द संपवतो आणि थांबतो.
पहले मैं आप लोगों का अभिनंदन करना चाहता हूं कि आपने जो शहर मध्यवर्ती समिति में जो दो अध्यक्ष चुने, तो मीटिंग में आने से पहले मैंने जस्ट एक डीएसबी वालों से जरा इनके बारे में थोड़ा ट्रैक रिकॉर्ड पता करवाया, तो किसी के ऊपर एक सादी एनसी भी नहीं है. तो इतनी अच्छी चीज के लिए मैं आप सबका अभिनंदन करता हूँ. मुझे लगता है कि ये इस रिस्पॉन्सिबिलिटी को योग्यता से निभाएंगे, ये मेरी उनसे अपेक्षा है. और मेरे को उनसे एक और ये अपेक्षा है की प्रत्येक दिन मला तुमच्याकडून एक फोनची अपेक्षा आहे की साहेब हे काम करा, ते काम करा. ठीक आहे, आतापर्यंत तुमचा फोन आला नाही. माझी अपेक्षा आहे की तुम्ही मला वारंवार फोन करेल आणि काम सांगते. गणपति मंडलों के लिए थोड़ी सी सूचना है मेरी तरफ से. एक तो है कि अगर हो सकता है तो मंडल पर सीसीटीवी कैमरा का कोई ना कोई इलाज, कोई ना कोई तरीका लगाया जाए. अगर किसी को कोई फंडिंग का या कोई रिसोर्सेज की कोई इश्यू है तो प्लीज मेरे से कांटेक्ट कर सकता है. हम मिलके कोई ना कोई वेंडर को भी लगा सकते हैं, उसको दे सकते हैं. पर मेरी ऐसी अपेक्षा है कि हर मंडल, स्पेशली जो मोटे मंडल है, उनके ऊपर सीसीटीवी कैमरा की निगरानी जरूर होनी चाहिए. और अगर रोड पर किसी शॉपकीपर के कैमरा है तो हम उसका डायरेक्शन भी गणपति के उत्सव के लिए सड़क की तरफ कर सकते हैं, उसको गुजारिश करके, डिमांड करके. मेरा गणपति मंडलों को एक और ऐसी सूचना है कि अपने मिरवणूक के रास्ते पर कई मस्जिद आती है और उस मस्जिद से अपनी मिरवणूक क्रॉस करती है. तो मेरी सबसे ऐसी विनंती है कि उस मस्जिद के जो ट्रस्टी है, आप लोग उनके साथ कांटेक्ट में ऑलरेडी हो गए, पर एक बार जरूर उनको मिल लो, उनको बताओ कि भाई हमारा मिरवणूक यहाँ से क्रॉस होने वाला है, आपकी अगर कोई सूचना है तो हम उसको कंसिडर कर सकते हैं. सबसे मोटा क्वेश्चन अपने मालेगांव के लिए आज है अतिक्रमण का. ये बिल्कुल मैं डिनाई नहीं करता हूँ कि अतिक्रमण मालेगांव के लिए सर्व जास्त इम्पोर्टेंट प्रश्न है.
मेरा ऐसा मानना है पर्सनली कि अपने को एक अतिक्रमण फ्री जोन्स गांव में डिक्लेयर करके और अतिक्रमण फ्री जोन्स को इंश्योर करना पड़ेगा कि जब अतिक्रमण हटाने के लिए महानगर पालिका पुलिस की टीम जाती है तो यहाँ पे आए जितने लोग हैं और आपके जो भी ताल्लुक में रहते होंगे, कोई हमको फोन ना करे, कोई हमको बीच में रोके मत। हम अतिक्रमण फ्री जोन अगर किसी चीज को डिक्लेयर कर रहे हैं तो आप सबका भी सहकार्य की अपेक्षा है। ये शांतता समिति और 100% गांव के हित में काम करने के लिए इतना ही बोल के मैं आज की अपनी स्पीच खत्म करता हूँ। Thank you.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.